वीस तारखेपासून आजपर्यंत कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापनची टीम वजीर रेस्को फोर्सने मोलाची कामगिरी केली आहे आपल्या जीवाची पर्वा न करता एकूण जणांना जीवदान दिले आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ कुर्डीवाडी करमाळ माडा शहा तालुक्यात पुराच्या पाण्यात अडकलेल्या लोकांना सुरक्षित स्थलांतर करून मोलाची कामगिरी बजावली आहे या धाडसी कामगिरीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे या आपत्ती व्यवस्थापन मध्ये काम करणारे वजीर रेस्को फोर्स

या तालुक्यातील आलेल्या महापुरात जवळपास ऐंशी एक लोकांना आम्ही जीवदान दिलेलं आहे हे करत असताना आपली व्यवस्थापनाचा अनुभव घेऊन ज्या गोष्टी आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात ज्या लोकांना रेस्क्यू करतो त्याच्या विपरीत इथे पाण्याला परवा पाण्याला वेग हे दुसरी करण्याचा भाग घेऊन लोकांना रेस्क्यू करण्यात आम्हाला अडथळे भरपूर आले तरीसुद्धा आमचा अनुभव पोळं आलेले पोल पल्याचा आलेला पूल त्या माध्यमातून लोकांची रिस्टू करण्यात आम्हाला गे सोपं गेलेलं आहे त्या हे करत असताना सोलापूर आपत्ती व्यवस्थापन व कोल्हापूर आपत्ती व्यवस्थापन ह्यांचा योग मोलाचा वाटा आम्हाला ह्या स्कीमला लागलेला आहे राहण्याची सोय खाण्याची सोय हे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला इथं करून देण्यात आलेली आहे आता आजपर्यंत जवळपास एक अठ्ठ्याण्णव लोकांना आम्ही स्थलांतर केलेलं आहे आज पाणी उतरलेलं आहे पुढची दिशा कलेक्टर साहेब ठरवतील त्याच्यावर आपण पुढचे रेस्क्यू काम ठरवणार आहे धन्यवाद संघर्षयान न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा